वरती ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे, गुगल पे किंवा फोनपे याच नंबरवरती. पार्सल भेटल्यानंतर तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओ करायचा आहे. जसं प्रोडक्ट व्हिडिओमध्ये दिसतं सेम प्रोडक्ट तुम्हाला होम डिलिव्हरी होतं. अदरवाईज थर्टी सिक्स डिग्रीचा जर तुम्ही व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये जर डिफेक्टिव्ह जाणवलं तुम्हाला तर आपण एक्सचेंज करून देतो. त्याच्यामुळे पहा, झिरो फिनिशिंगमध्ये, फॉर्मिंग फिनिशिंगमध्ये, रजवाडी फिनिशिंगमध्ये ज्यांना जे हवं आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग करायला विसरू नका. Sparsh ज्वेलर्सचं आजचं हे डांगे चौकातलं ओपनिंग खास माझ्या मैत्रिणीसाठी झालेलं आहे. ज्या कोणी इंटरेस्टेड आहे, ज्यांना कुणाला हवं आहे त्यांनी बुकिंग करू शकता. धन्यवाद. कसं वाटलं आजचं आपलं कलेक्शन सांगायला विसरू नका आणि पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you so much. Jai Maharashtra.